मित्रांनो, तुमच्या पाहण्यात कुठल्याही शासकीय अधिकाऱ्याचं त्याच्या मृत्यूपश्चात लोकांनी मंदिर किंवा देऊळ बांधल्याचं कुठलं तरी उदाहरण पाहण्यात आलं आहे का? शासकीय अधिकाऱ्याचं देऊळ बांधणं, आपल्याला संत सज्जनांची देऊळ बांधल्याचं माहिती आहे, परंतु शासकीय अधिकाऱ्याचं देऊळ मंदिर जनतेने स्वतःहून बांधावं एवढं असं काय काम केलं असेल त्या अधिकाऱ्याने, याच्याबद्दल कधी तुम्ही विचार केला आहे का? अशी काही घटना तुम्हाला माहिती आहे का? आणि ही घटना ही 18व्या शतकातील आहे आणि या घटनेला जवळपास 128 वर्ष पूर्ण झालेली आहेत. कोण आहेत असे शासकीय अधिकारी, कोण होते की ज्यांचं देऊळ लोकांनी बांधलं आणि त्यांना देवासमान पूजलं? असं काय काम त्यांनी केलं होतं, याचा शोध आज आपण घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर. यूट्यूबवर जो आपला अनवट वाट हा जो चॅनल आहे त्या चॅनलवर मी तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपल्याला माहिती आहे, एक म्हण आहे मराठीमध्ये, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. आई वडील सात्विक सदाचरण वृत्तीचे असतील तर त्यांचे पुत्र पुत्री हे चांगलेच निपजतात. सुसंस्कार असेल घरात, सदवर्तन असेल, धार्मिक धर्मपरायणता असेल, धार्मिक पूजाभाव असेल, पूजा अर्चना असेल, हे सगळं घरात चांगलं वातावरण असेल तर कळत नकळतपणे मुलांवरती संस्कार होतात आणि पिढ्यांचा वारसा असेल तर संतती ही चांगली निपजते. चांगले पुत्र आणि पुत्री आपल्या पोटी जन्माला येतात आणि ते समाजाच्या भल्याचं काम करतात. तर हे जे ज्यांचं मी उदाहरण तुम्हाला सांगणार आहे, त्यांचे मातापिता म्हणजे त्यांचा जन्म हा 18व्या शतकातला आहे आणि त्यांचे मातापिता जे होते ते सदवर्तनी होते, सदाचारी होते. अशा ह्या धर्माचरण करणाऱ्या भाविक संत अतिथींची पूजा करणाऱ्या महादेवपंत देशपांडे आणि हरिदेवी महादेवपंत देशपांडे या दाम्पत्याच्या पोटी 13 सप्टेंबर 1815 रोजी या अपत्याचा जन्म झाला, ज्याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगतोय. आणि हे अपत्य कालांतराने महान संत म्हणून ओळखले जाऊ लागले. आणि हे जे अपत्य होतं त्यांचं नाव होतं यशवंतराव.
आता मी तुम्हाला सांगितलं की आपल्या घरात देवाचं अवतार व्हायचा असेल किंवा देवगुणी सद्गुणी अपत्य जन्माला आल्यानंतर ते अल्पावधीत आपलं काम, आपलं कार्य हाती घेऊन तडीस न्यायला लागतं. तसं हे यशवंत नावाचं अपत्य दुसऱ्या वर्षापासूनच सज्ञानी माणसाप्रमाणे वर्तन करायला लागलं होतं. आणि त्या बाळाचं ते दिव्य तेज, त्याचं सामर्थ्य हे त्याच्या आईवडिलांना म्हणजे महादेवपंत आणि हरिदेवी यांना कळू लागलं होतं. आणि त्यांच्या लक्षात आलं की आपल्या घराण्यामध्ये जी दत्त सेवा पूर्वापार चालत आहे, चालू आहे, त्याचं हे फळ आहे आणि त्याच्यामुळे हे अपत्य आपल्या पोटी जन्माला आलेलं आहे. गुरुभक्तीचे संस्कार ह्या बालकावर, यशवंतावर त्याच्या आईवडिलांनी लहानपणापासून केले. आणि ह्यांचं जेव्हा शिक्षण पूर्ण झालं तेव्हा त्यांनी येवला म्हणजे येवले नाशिक जिल्ह्यातलं येथं कारकून म्हणून नोकरी सुरू केली आणि त्यांचा विवाह सुंदराबाई या कन्येशी पार पडला. आता ह्या सदवर्तनी यशवंतरावाचं काम अत्यंत चोख, निष्णात, अक्षर वळणदार मोत्यासारखं होतं आणि त्यामुळे त्यांना शासकीय सेवेत, आता त्यावेळेस तो इंग्रजांचा काळ होता, बढती मिळाली, त्यांचा पगार 5 रुपये झाला आणि त्याच्यानंतर त्यांना पारनेर येथे पुढील पदावर म्हणजे कारकुनापासून जबाबनीस या पदावर पाठवण्यात आलं आणि तेथील त्यांची कारकीर्द ही क्रांतिकारक ठरली. कारण जबाबदारी वाढली, पगार वाढला, गरजा किमान होत्या, त्यामुळे ते आपल्या पगारातला किंवा आपल्या मिळकतीतला जास्तीत जास्त पैसा समाजाच्या सत्कारणी लावू लागले, समाजाच्या भल्यासाठी वापरू लागले. आणि मग परमार्थाची त्यांना ओढ होती आणि परमार्थासाठी त्यांच्या पत्नी ज्या सुंदराबाई त्यांचं नाव होतं, त्या पण धर्मपरायण होत्या, त्यांची साथ त्यांना लाभली आणि अशा प्रकारे त्यांचं जीवन पुढे सुरू झालं. आता त्यांच्या कसोटीचा काळ हा 1829 ते 1872 या कालावधीत त्यांनी महसूल खात्यात विविध पदांवर काम केलं. आणि जेव्हा 1870 ते 1871 महाराष्ट्रात फार मोठा दुष्काळ पडला होता आणि ह्या दुष्काळात माणसं, जनावरं अन्न अन्न करून मृत्युमुखी पडले होते. आता त्यावेळेस हे जे यशवंत ज्यांच्याबद्दल आपण बोलतोय त्यांची नेमणूक ही बागलाण तालुक्यात होती. आता बागलाण हा नाशिक जिल्ह्यात बागलाण येतं. आणि साधारण म्हणजे 1829पासून नोकरी करत करत ते 1870च्या काळापर्यंत तहसीलदार पदावर पोचले होते. म्हणजे त्यांच्या निष्णात कामामुळे त्यांना वेळच्या वेळी पदोन्नती मिळत गेली. आणि जेव्हा 1870-71च्या दुष्काळाबद्दल बोलतोय तेव्हा त्यांनी बागलाण तालुक्यात तहसीलदार म्हणून काम करत असताना गरीब वंचितांसाठी आपली सर्व मालमत्ताच विकून टाकली आणि त्यांच्या दोन वेळेच्या अन्नधान्याची सोय करण्याकामी ते पैसे खर्च केले आणि उरलेली रक्कम त्यांनी लोकांमध्ये वाटून टाकली. कारण दुष्काळामध्ये भूक भागवणं, तहान भागवणं, जनावरांना चारा उपलब्ध करून देणं, पाणी उपलब्ध करून देणं याच्यासाठी निधीची गरज होती. पण शासकीय निधीची वाट न बघता, कारण इंग्रज अधिकारी आणि इंग्रज शासनाला भारतीय लोक दुष्काळामध्ये तहानेने अन्न पाण्या वाचून तडफडून मरतायत याच्याशी काही घेणं देणं नव्हतं. पण आपण भारतीय आहोत, ती आपली बांधव आहेत, म्हणून ह्या यशवंतांचं हृदय पिळवटून निघत होतं, विदीर्ण होत होतं. त्यामुळे त्यांनी आपल्या संपत्तीचा विनियोग अशा कामांसाठी केला. आणि त्याच्यानंतर त्याच्याही पुढे जात त्यांनी सरकारी खजिन्यातील 1,27,000 रुपये, मित्रांनो विचार करा, 1870 सालातले 1,27,000 रुपये ह्या व्यक्तीने दुष्काळ निवारणार्थ स्वतःच्या मर्जीने लोककल्याणार्थ उपयोगात आणले, लोकांना वाटले, लोकांना अन्न पाणी, गुरांना चारा पाणी याची सोय केली. आणि हे पैसे तरीही पुरले नाहीत. मग त्यांनी घरातलं सोन्या चांदीचे दागिने, भांडी, रोकड, कपडे हे जनतेमध्ये वाटून दिले. अशा व्यक्तीला तुम्ही काय म्हणणार जो आपल्या सगळ्या घरादाराचा लिलाव करून ते पैसे समाजकार्यात, लोकांच्या तहान भूक, जनावरांची तहान भूक भागवण्यासाठी खर्च करतोय. म्हणजे किती परमार्थ, किती समाजकार्याची त्यांना ओढ असेल. आता त्यांच्या या कार्याच्या बातम्या लोकांपर्यंत जाऊ लागल्या आणि आपला जो इंग्रज त्यावेळेचा इंग्रजांचं जे शासन होतं त्या लोकांना ह्याने काय आपल्या संपत्तीचं वाटप केलं त्याच्याशी काय घेणं देणं नव्हतं. परंतु ट्रेजरीतले त्यांनी 1 लाख जे पैसे वाटप केले होते, 1,27,000, ते त्यांनी कुणाच्या परवानगीने केले अशी उलटी चौकशी सुरू झाली आणि ट्रेजरी उघडून बघण्यात आली. तर देवाने त्यांना मदत केली त्यावेळेस आणि ट्रेजरीमध्ये खर्च केलेले 1,27,000 आहे तसे होते.
म्हणजे परमार्थ करत असताना देवसुद्धा तुमचा पाठीराखा कसा होतो हे आपल्याला कळत नाही. तो जनाबाईसाठी रात्रभर पीठ जात्यावर पीठ दळू शकतो, चोखोबांची गुरे राखू शकतो. तर ह्या यशवंत जो परमार्थ करणारा होता, देवाचं नाव घेणारा होता, त्याला देव मदत करणार नाही का? तर अशा प्रकारे त्यांचे ट्रेजरीतले पैसे आहे तसे परत मिळाले आणि ह्या बागलाण तालुक्यात दुष्काळात लोकांच्या मदतीला धावून जाणाऱ्या ह्या यशवंताला लोकांनी देवत्व बहाल केलं. आपली तहान भूक, आपल्या लेकराबाळांची, आपल्या घरातल्या ज्येष्ठ नागरिक वृद्धांची, जनावरांच्यासाठी धावून आलेला हा यशवंत, हा यशवंतराव महाराज म्हणून ओळखला जाऊ लागला. लोक त्यांना देव यशवंत किंवा देव मामलेदार म्हणून ओळखले जाऊ लागले. इतिहासातले हे एकमेव उदाहरण आहे की जिथे शासकीय अधिकाऱ्याला लोकांनी देवाची उपमा दिली, लोकांनी देव मानलं. आणि ह्या यशवंतराव महाराजांनी हजारो लोकांना मदत केली, त्यांच्या जीवनात बदल घडवून आणला, त्यांना दुष्काळात जगवलं. त्याच्यानंतर त्याच्याही पुढे जात ह्या यशवंत महाराजांनी लोकांसाठी बंधारे बांधले, धरणं बांधली, त्यांच्या शेतीच्या पाण्याची, त्यांच्या सिंचनाच्या पाण्याची सोय केली, लोकांना रोजगार मिळवून दिले तहसीलदार म्हणून, सरकारी योजनांचा फायदा त्यांच्यापर्यंत पोहोचवला. त्यावेळेस जे काही सोयी उपलब्ध असतील त्या सोयी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं हे महान काम यशवंतराव महाराजांनी केलं, म्हणून त्यांना देव मामलेदार म्हणून ओळखला जातं. देव मामलेदार म्हणून त्यांचं स्मारक उभं करण्यात आलेलं आहे. देव मामलेदार यशवंतराव महाराज यांचं निधन 27 डिसेंबर 1887 रोजी सटाणा येथे झालं. ते पंचत्वात विलीन झाले. त्यांच्यावर निष्ठा आणि श्रद्धा असणाऱ्या हजारो लोकांनी गोदावरी तटी रामकुंडासमोर त्यांचे समाधी मंदिर बांधले. तो परिसर यशवंतराव महाराज पटांगण या नावाने ओळखला जाऊ लागला. सटाणा येथे देव मामलेदारांचे निवासस्थान होते. तेथे त्यांचे सुंदर मंदिर बांधण्यात आले. त्या मंदिरात देव मामलेदार यांच्या मूर्तीची पूजा अर्चना केली जाते. संपूर्ण देशात सरकारी अधिकाऱ्याचे हे एकमेव मंदिर आहे. त्याला देव महाराजांचे मंदिर, यशवंतराव देव मामलेदार यांचे मंदिर, यशवंतराव महाराज यांचे मंदिर म्हणून ओळखले जाते. इसवी सन 1887मध्ये त्यांचे निधन झाले, परंतु सन 1900मध्ये म्हणजे 13 वर्षांनी सटाणा येथे त्यांचा यात्रोत्सव सुरू झाला.
तो आज तागायत सुरू आहे. म्हणजे 2025, 125 वर्ष झाले या शासकीय अधिकाऱ्याच्या देव मामलेदार यांच्या मंदिराचा यात्रोत्सव 125 वर्ष सुरू आहे, अखंडित सुरू आहे. अखंडित तेथे हरिपाठ केला जातो, यात्रा उत्सवात कीर्तन केलं जातं, भजन केलं जातं. असं भाग्य मिळायला खूप नशीब थोर असावं लागतं, पुण्यसंचयाच्या गाठी पाठीशी असाव्या लागतात, वाडवडिलांची सगळ्या घराण्याची पुण्याई पाठीशी असावे लागते, तेव्हा असा थोर आत्मा घराण्यात जन्माला येतो आणि देव म्हणून तो समाजात प्रसिद्ध पावतो, त्याची पूजा अर्चना केली जाते. त्या सटाणा येथेच त्यांचं भव्य स्मारक आहे. तिथे त्यांची जुनी कचेरी, देव मामलेदार यांचे राहण्याचे ठिकाण, त्यांचं कामकाज करायची ती खोली, घोड्यांची पागा आणि त्या काळी कैद्यांना बंदिस्त करण्यासाठी जे कारागृह होतं ते सगळं सगळं तिथं जपून ठेवलं आहे. अशा प्रकारे देव मामलेदार यांच्या स्मृती जपून ठेवायचं काम समाजाने केलं आहे, ते आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे. आणि देव मामलेदार यांच्यापासून आपण एकच संदेश असा घ्यायचा आहे, एकच कृती अशी ओळखायची, प्रेरणा अशी घ्यायची की तुम्ही शासकीय अधिकारी आहात, शासकीय कर्मचारी आहात, तेव्हा तुम्ही तुमच्या कर्तव्याचं पालन करायला हवं. तुम्हाला जनतेसाठी, जनतेच्या सेवेसाठी त्या खुर्चीवर बसवण्यात आलेलं आहे. ती खुर्ची तुमच्या नावे केलेली नाही, खुर्ची जाग्यावर राहणार आहे. अधिकारी कर्मचारी बदलत राहणार आहे. अधिकारी कर्मचाऱ्यांनी आपल्या विहित जबाबदाऱ्यांचं पालन करून जनतेचं जीवन सुखकर कसं होईल, त्यांच्या अडीअडचणीमध्ये आपण त्यांना मदत कशी करू, यासाठी प्रसंग पडला तर चौकटीच्या बाहेर जाऊन मदत करण्यासाठी तत्पर व्हायला हवं. कारण ही जबाबदारीची जाणीव असायला हवी, कर्तव्याची ओढ असायला हवी. नाहीतर 9:30 ते 6:15 पाट्या टाकायच्या आणि डबा उचलून घरी चालू पडायचं. आलेल्या लोकांशी काही घेणं देणं नाही, लोकांच्या अडीअडचणी समजून घ्यायच्या नाहीत आणि अशा प्रकारचं निर्जीव कोरडं काम काही कामाचं नाही. आपल्या कामामध्ये मानवतेचा ओलावा असायला हवा, असा धडा आपल्याला देव मामलेदार यांनी घालून दिलेला आहे, तो आपण ओळखायला हवा. शासकीय अधिकाऱ्याचं स्मारक 125 वर्ष पूजलं जातंय. शासकीय अधिकाऱ्याचं उभारलेलं देऊळ, तिथं यात्रोत्सव सुरू आहे, त्याचं देऊळ बांधून त्याची पूजा केली जाते. म्हणजे त्यांचं कार्य किती आजोड असेल, किती विनम्रता असेल, किती धर्मपरायणता असेल, किती आपलेपणाची ओढ असेल, किती दुःखाची, लोकांच्या दुःखांची जाणीव असेल, किती संवेदनशीलता असेल.
ह्याची ओळख आपण करून घ्यायची आणि आपणच आपलं आत्मपरीक्षण करायचं की आपण असं लोकांच्या मदतीला धावून जातो का? जो माणूस आपल्या घरातील सोनं, चांदी, दागिने, कपडा, लत्ता, धनधान्य विकतो, सरकारी खजिन्यातलाही लोकांच्या मदतीसाठी धावून जातो, त्याच्या मदतीला देव धावून येतो आणि शेवटी समाजच त्याला म्हणतो देव मामलेदार, तुम्ही देव मामलेदार आहात, तुम्ही यशवंतराव महाराज आहात. असं भाग्य त्यांना लाभलं. असं भाग्य आपल्याला लाभेल का नाही? शक्यता जवळपास 99.99% नाहीच आहे. तरी पण यशवंतराव महाराजांच्या देव मामलेदार यांच्या समाधीस्थळाच्या मातीतील एक कण व्हायची पात्रता आपल्या अंगी यावो अशी आपल्या सर्वांनी, शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी जरूर प्रार्थना करावी. सामान्य जनतेने केली तरी काय हरकत नाही, कारण ईश्वराला कोण आवडतं? ईश्वराला त्याच्या लेकरांच्या मदतीला धावून जाणारा माणूस आवडतो. ईश्वराचं हे काम आहे की गोरगरीब, अनाथ, अपंग, वंचित यांच्या मदतीला धावून जाणं, भुकेलेल्याला अन्न दिलं, तहानलेल्या माणसाला पाणी दिलं, गायींना गुरांना चारा देणं, अडलेल्याला मदत करणं हे ईश्वराचं काम आहे. ते काम जो करतो ईश्वर त्याला आवडतो, त्याला ईश्वर आवडतो आणि ईश्वराला तो आवडतो. ईश्वरांची अशा लोकांवर कृपा असते. ईश्वराची आपल्यावर कृपा व्हावी असं वाटत असेल तर देव मामलेदार यांचं अनुकरण करा. यशवंतराव महाराजांनी यांच्या कृतीचं अनुकरण करा. आज फॉलो करणं हा खूप सवंग शब्द झाला आहे, त्याला काडीची किंमत नाही. कुणाला फॉलो करणं आजच्या वातावरणात सोपं काम आहे, पण आपण वृत्तीने फॉलो करायचे, आदर्शाने फॉलो करायचे, त्यांच्या कामाने, त्यांच्या सदवर्तनाने त्यांना फॉलो करायचे, त्यांचं अनुकरण करायचे, त्यांनी दाखवलेल्या पाऊल वाटेवर आपल्याला पाऊल टाकत पुढं जायचं आहे. असा धडा आपण, अशी शिकवण आपण ह्याच्यातून घ्यायला हवी असं माझं मत आहे. तुमचं काय मत आहे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून सांगायला जरूर कळवा, विसरू नका. या अनवट वाटेवरचे वाटसरू व्हा, वारकरी व्हा आणि देव मामलेदार यांचा कित्ता गिरवण्याचा प्रयत्न करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम, जय जगन्नाथ, जय सनातन. धन्यवाद.